हाय गाईज, मी कपिल, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. प्रेम आणि द्वंद्व यामध्ये अडकलेला अप्सरा हा सिनेमा लवकरच रिलीज होणार आहे आणि त्याच निमित्ताने आज आपल्या स्टुडिओमध्ये अप्सरा या सिनेमाची संपूर्ण टीम आली आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्यासोबत आहे Mayuri, Suyash, Vitthal, Akshata आणि चंद्रकांत सर. तुम्हा सगळ्यांचं प्लॅनेट स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत. Vitthal, पहिला प्रश्न मला तुला आहे. प्रेम, राजकारण, म्युझिक आणि ॲक्शन हे सगळं या सिनेमात बघायला मिळणार आहे आणि तुझा खूपच डेअर डेव्हिल आणि डॅशिंग अंदाज प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. तर कशी आहे नेमकी अप्सरा?
Thank you planet Marathi, तुम्ही एकतर आम्हाला बोलण्याची संधी दिली चित्रपटाबद्दल, जे की तुमच्या माध्यमातून आम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. सो राजकारण आहे डेफिनेटली यामध्ये आहे, ॲक्शन आहे, लव्ह स्टोरी आहे आणि गाणी पण सुंदर आहेत, लोकांना आवडतात ते. तर माझ्या बद्दल म्हणाल तर मला ॲक्शन करायला पहिल्यांदाच केले मी ॲक्शन, अशी एवढ्या मोठ्या लेवलची ॲक्शन मी आणि सुयशने, सरांनी खूप सांभाळून घेतले मला. <laughs> सो मजा आली ॲक्शन करताना आणि मला असं वाटतं की आम्ही ज्या पद्धतीचं फाईट करायचा प्रयत्न केलेला आहे तो ऑडियन्सला नक्की आवडेल. तो तुम्ही 10 मेला चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट नक्की बघा आणि सर बोलतील परत नंतर.
सुयश, म्हणजे याच्यात दिसतंय की राजकारण, प्रेम या द्वंद्वामध्ये अडकलेला एक तरुण तू साकारलेला आहेस. कशी सगळी प्रोसेस जुळून आली?
हे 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 जे पात्र वाट्याला आले, सिद्धू नावाचं पात्र आहे. बेसिकली ही गोष्ट एका वस्ती वजा घरांमध्ये त्या एरियामध्ये घडते. कसंबसं घर चालवणारा असा हा सिद्धू, पण तितकीच स्वप्न त्याच्या उराशी आहेत आणि ती पूर्ण करण्याची जिद्दही त्याच्याकडे आहे. घरी आई नाही आहे, त्यामुळे त्या प्रेमाची, त्या ओलाव्याची कुठेतरी कमतरता आहे आणि ती भरून काढण्यासाठी कुठेतरी तो प्रेमाचा शोध घेतोय आणि मजा करतोय, आयुष्यात जगतोय. त्याचा एक मित्र आहे बाबू नावाचा, त्याच्यासोबत मजा करतोय. जिथे कुठे पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट मिळतील ते पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेत आहेत. त्याचे वडील आहेत जे शशांक शेंडेंनी काम केले <clears throat> त्याच्यामध्ये आणि त्याच्या वडिलांमध्ये वडील आणि मुलाची बापल्योकासारखी <laughs> भूमिका आहे. जसं
शशांक शेंडेंना नॅशनल फादर जाहीर करून टाक.
<laughs> खरंय खरंय. आणि इतक्या लेवलवर जाहीर करा. हो हो हो. नाही, आणि ते नेहमीच शशांक सर नेहमीच बापाच्या भूमिकेत असतात. तुम्ही कधी ऑफ स्क्रीन पण, हां, I am talking about off screen, की कधीही कुठे तुम्ही अडकलात आणि फोन केलात तर ते असं फार कमाल गाईड करतात. सो ते आहेत सिनेमात. विजय निकम आहेत, मेघा गाडगे आहे. सो खूप मजा आली खरं तर शूट करताना. आणि जसं तुम्ही म्हणालात की राजकारण आहे, तर समाजकारण आहे आधी आणि मग राजकारण आहे. आपल्याला मोठ्या लेवलवरचं राजकारण फार सर्रास पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं. पण पुण्यातल्या एका कुटुंबामध्ये काय घडतंय हे आपल्याला पटकन कळणार नाही. तसंच एखाद्या एखाद्या वस्तीवजा जागेत काय नेमकं घडतंय, तिथले आतले पैलू काय आहेत, हे फार रेअरली समोर येतात आणि ते खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर घडत असतात, जे आपल्यापर्यंत येतही नाहीत, पेपरला बातमीही येत नाही आणि काहीच घडत नाही. आणि असे कितीतरी युवक उभे राहतात आणि संपतात त्याच समाजकारणाच्या चळवळीत. अशी ती एक गमतीदार, मजेदार, लवेबल गोष्ट आहे.
हा अक्षता, म्हणजे तुला बॉईज नंतर खूप असं बराच गॅप लोटला की अशा भूमिकेत तुला म्हणजे कसं तुला असतेस, इमोशन्स, सगळ्याच गोष्टी. हा तुला सोशल मीडिया फॉलो करत असतो, त्याबद्दल तुला नंतर विचारेल मी. तो एक प्रश्न सगळ्यांसाठीच चांगला असणार आहे. जे कार्य तू करते खूप उत्तम आहेस, ते मी नंतर विचारतो, पण आधी अप्सराबद्दल बराच गॅप पडला का या याच्यासाठी?
गॅप नाही मला वाटत, कारण मध्ये एक नंबर येऊन गेला. पण बॉईज एक नंबर, त्यानंतर अप्सरा ह्या कमर्शियल चित्रपटांच्या मध्ये मी सतत नाटकं करत होते, मी छोटे मोठे प्रोजेक्ट्स करत होते आणि त्याचसोबत माझं काम जे मी करते ते चालू होतं. त्यामुळे मला नाही वाटत. आणि त्या गॅपमध्ये ना खूप शिकायला मिळालं मला. मी खूप भन्नाट लोकांना भेटले. मला असं वाटतं जे थिएटर कोविडमध्ये माझ्याकडनं सुटलं होतं, जे मला एक्सपिरियन्स करता येत नव्हतं. मी स्टेजवरती जवळपास 2-2.5 वर्ष गेले नव्हते. आत्ता रिसेंटली 1 तारखेला मी एकांकिका स्पर्धा होती, त्याच्यात मी पार्ट घेतला आणि त्यात उत्कृष्ट सगळ्यांचं म्हणजे मतही चांगलं होतं, एकांकिका चांगली झाली, मला अवॉर्डही मिळालं. त्यामुळे जे थिएटर मी मिस करत होते ना, ते मी जगले त्या काळांमध्ये.
Mayuri, खूप छान दिसली सिनेमास तू आणि तुमच्यावर पिक्चरायझेशन तो खूप उत्तम झालेला आहे, तर कशी ही अप्सरा तुला मिळाली?
अप्सरा काही नाही, अचानक फोन आला की अशी अशी एक मीटिंग होते आणि स्टार्टिंगला तुम्हाला माहीतच आहे की काही सांगत नाही, फिक्स काहीच नसतं. अशीच नॉर्मली सरांना भेटायला गेले. सरांनी काहीतरी शेअर केलं होतं वर्कशॉपच्या वेळी की मी ऑटोतून उतरले आणि खूप क्राऊड होता. तर त्यातून सरांना असं वाटलं, सरांनी मला कधी बघितलेलं नव्हतं आणि मी त्यांना कधी बघितलेलं नव्हतं. सो सरांना असं काहीतरी वेगळं दिसलं ते उतरण्यातच. आता मला माहिती त्यांना काय दिसलं. तर सरांना असं वाटलं की हीच ती अप्सरा असू शकते. तिथे असं त्यांना झालं काहीतरी अट्रॅक्ट झालं त्या गोष्टींमध्ये.
तर आत गेले, सरांसोबत गप्पा झाल्यात, त्यांनी विचारलं. त्यानंतर ऑडिशन झालं आमचं ठाण्यामध्ये आणि ऑडिशननंतर डायरेक्ट सिलेक्शन.
प्रचंड म्हणजे त्यात मेहनत घेतली म्हणायला हरकत नाही. खूप मुली आल्या, तर सगळ्यांना थोडंसं दुखावलं आहे, आता सॉरी बोलतो तुमच्या माध्यमातून त्यांना, <laughs> परंतु थोडा चुजी आहे, म्हणजे खूप विचार करतो कॅरेक्टरला सांभाळून कोण मिळेल का, ती त्याला न्याय देऊ शकेल का त्या कॅरेक्टरला. मला अशा मुलीचा शोध होता आणि दोन मुलींचा शोध होता. तर मी त्याच वेळी मयुरीने जसं आत्ता सांगितलं की रिक्षातून उतरली, ही कन्फर्म झाली होती. त्यानंतर अक्षदाचंही असंच झालं, एका माझ्या असोसिएटने कोणाच्या माध्यमातून अक्षदाचा नंबर आला आणि असोसिएट, पण त्याने विशालने फोन केला हिला आणि सांगितलं. तर दोघींबरोबर बोलणं तर झालं होतं, बट यांना काहीतरी यांच्याकडनं करून घ्यायचं, जसं आपला हा ऑडिशनचा पार्ट असतो, तर मग त्या ऑडिशनच्या माध्यमातून मी यांना थोडासा झटका दिला असं म्हणाल, म्हणजे खूपच म्हणजे टॉर्चरिंग होतं त्यांच्यासाठी ते. एक व्हिडिओ होता माझ्याकडे आणि मी तो शेअर केला आणि मी दोघांना, ॲक्च्युली दोघंही म्हणजे वेगळ्या दिशेची व्यक्ती आहे, ही वेगळ्या दिशेची, आणि ते कॅरेक्टर दोन्ही एक दुसऱ्यावर काहीच समांतर नाही, पण दोघींना मी तोच व्हिडिओ करायला लावला की तुम्ही तो दोघी तो व्हिडिओ करून या. सॉरी, हो I am sorry, हां तो व्हिडिओ होता बंटी बबली फिल्ममधला राणी मुखर्जीच. सो मी त्यांना सांगितलं की ही जी चुलबुली राणी मुखर्जी आहे ना, तुम्ही मराठीत करून घेऊन या. आणि ते अवघ्या 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर होते आणि ट्रॅफिकवाला रस्ता होता. तर त्यांनी ऑफिसला आल्या आणि दोघीही करून आल्या. मग दोघींनी केलं, त्यामध्ये मला दिसलं की यांच्यामध्ये ना भूक आहे कामाची आणि त्यांना कळतंय की काय असतो कॅरेक्टर काय आहे त्यातलं, त्यांनी थोडं वाचलं होतं आणि विचार केला होता, तर त्याच्यातून त्यांना कळालं आणि दोघीही त्याच्यामध्ये सिक्सर मारून गेल्या. आम्ही फिल्म जेव्हा सुरुवात केली किंवा मी लिहिली फिल्म, त्याला खूप वेळ गेला आहे. हा विचार करूनच नाही, समाजकारण हे मध्ये कुठेतरी आणि राजकारण हे आपण बघतो त्यात. पण हा जसं आत्ता सुयशने सांगितलं, झोपडपट्टीत राहणारा जो तरुण आहे, तर त्याच्याबद्दल <clears throat> बघायला गेलं तर प्रत्येकाने त्याच्याबद्दल एक इमेज करून ठेवली की झोपडपट्टीत राहणारा जो तरुण असतो तो फार वाईट असतो किंवा गुंडा टाईपच दाखवला जातो त्याला. तर तसं नाही आहे त्याचा पात्र, तो एकदम गोड तरुण दाखवला आहे आपण आणि तो समाजकारणी करतोय, तो सगळ्यांना मदती करतोय, तो एक जबाबदार आहे आपल्या फॅमिलीमध्ये, जरी आई नसली तरी सांभाळणार आहे. आणि राजकारण हा पाठ आपल्या भागात, आपल्या अंगातलं सगळीकडे आजूबाजूला आपल्या राजकारण हे घडतंय, तर राजकारणशी सगळेच जोडलेलो आहोत आपण. राजकारणामुळेच आपण म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर अरे रस्ता नाही बनला रे बाबा अजून इकडे, अजून आम्ही ऑटोला धक्के खातच चाललोय किंवा बाईकने धक्के खातच चाललोय, तर राजकारणावरती आपण भाष्य करत असतो सकाळपासून ते रात्रीपर्यंत. घरी गेल्याच्या नंतर आपले आईवडील न्यूज बघत असतात, त्यातून राजकारण. तर राजकारण हा आपल्या एक डेली जगण्यातला एक भागच आहे. तर त्याच्यामुळे ते दिसून येतं आहे आणि ह्या कथेशी जोड होती त्याची, त्यामुळे आम्ही ते तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही वास्तव मांडण्याचा प्रयत्न जवळजवळ करतोय की हमेशा राजकारणामध्ये काही वाईट गोष्टीही होतात, काही चांगल्या गोष्टीही घडतात. तर आम्ही चांगलंही दाखवलं आहे आणि त्याच्याबरोबरच घडणाऱ्या काही घटनाही दाखवल्या. त्याच्यामुळे असं ठरवून वगैरे केलं नाही की आत्ता इलेक्शन येणार आहे म्हणून आपण राजकारण आणि वगैरे आणून, हा योगायोग आहे. ऑलरेडी या फिल्मला लिहून आता 14 वर्ष, 13-14 वर्ष व्हायला लागली फिल्म. एक दोन वेळा ती मी ऐकवली, पण ती खूप त्यांना एक्सपेन्सिव्ह आणि म्हणजे खूप बजेटिंग जास्त होतं त्याचं, त्यामुळे ते होत नव्हतं. पण मागच्या पिरियडमध्ये माझी एक फिल्म येऊन गेली, त्यानंतर मला ही फिल्म करायची, कारण माझी ही फिल्म माझ्या जवळची होती फार. आणि ही फिल्म जरी तुम्ही आत्ता म्हणाला की विठ्ठल थोडा सिंगम वगैरे असं दिसतोय, तर नाही आहे, सिंगम वगैरे नाही आहे, तो ना रिअल कॅरेक्टर प्ले करतो. कारण आम्ही कुठेच सिंगम वगैरे म्हणजे एक माणूस 10 लोकांना उडवतोय किंवा मग अशा पद्धतीचे ॲक्शन हे आम्ही म्हणजे हायलाईट करून सांगतोय की ही साफ चुकीची गोष्ट आहे की मी माझ्या चित्रपटामध्ये किंवा माझ्या कुठल्या कलाकाराने तसं केलंच नाही. त्याच्यामध्ये जे रिअल माणूस आपल्या जगण्यांमध्ये जर आपली जर धक्काबुक्की झाली किंवा आपल्यातल्या माणसांचे जर वादविवाद झाले तर तेच दाखवण्याचा प्रयत्न आहे.
की ह्या सिनेमात तो आतापर्यंत विठ्ठल जो दिसला नाही प्रेक्षकांना त्या याच्या रूपात येतोय, म्हणजे डेअर डेअर सिंगम म्हणूया आपण की सिंगम स्टाईल सगळ्याशी लढतोय वगैरे, तर कितपत तुला मजा आली भूमिका साकारताना?
मला खरं तर खूपच मजा आली. म्हणजे माझं घर बंदूक बिर्याणीमधलं वेगळं होतं, बापलेकमधला एक वेगळाच होता. आणि हे करत असताना मला एक भीती थोडीशी होती, म्हटलं की हे पण आपल्या स्टाईलला धरून नाही आहे, हे जरा वेगळ्याच पद्धतीचं आहे, तर होईल का नाही असं होतं. सर होते आणि <laughs> परत ॲक्शन डिरेक्टर होते. नाही, मी वही घेऊन बसायचो ना सरांच्या समोर <laughs> अभिनयाचे धडे घ्यायला. <laughs> काय काय किस्सा त्यांचा आहे. नाही, रिस्पेक्टली म्हणतो किंवा कधी हां ते पण तर कधी कधी चेष्टा होऊन जाते, तर काय करावं. <laughs> सर हे ॲक्शन सिक्वेन्स फक्त भीती एवढी होती की नाही का कधी केलेले नसल्यामुळं असं एवढ्या लाँग लेंथचे. सो आम्ही ना शिकायला एक मिळालं की दोघांनी बसून ना त्याचे शॉर्ट बेल डाऊन केले की ॲक्ट करत असताना ह्याच्यामध्ये, कारण नुसती फाईट होणार नाही, ॲक्ट पण होणार त्यामध्ये. तर काय लेवलला खाली आलं पाहिजे, कुठल्या लेवलला एनर्जी वर गेली पाहिजे, काय आपण म्हणूया सुरुवात होऊन आता किती वेळ झालेला आहे, स्क्रीन टाईम, ह्याचा सगळ्याचा विचार केला आणि ते मला जरा मस्त वाटलं. म्हणजे मला एक गर्दिश फिल्ममध्ये ते जॅकी श्रॉफ सरांनी जे फाईटचा सिक्वेन्स हळूहळू एक सर्वसामान्य माणूस गुंडा होईपर्यंतचा जो काही फाईटचा ग्राफ काढला होता तसा ग्राफ काढायला आम्हाला ह्या फिल्ममध्ये भेटला.
खूप कमी प्रमाणात होतं. सो ते मजा आली. आता ऑडियन्स सांगेल मजा आली की काय केलं मी. <laughs>
खूप उत्तम कार्य ही करते, म्हणजे तिच्या पोस्ट बघत असतो, ॲनिमल रेस्क्यू, विशेषतः डॉग, कॅट, तर त्या संदर्भात ती खूप उत्तम कार्य करते. तर तिच्याकडनंच मला ऐकायला आवडेल.
मी ॲनिमल ॲक्टिव्हिस्ट म्हणून काम करते. म्हणजे ज्यावेळेला मी शूट किंवा नाटकाच्या तालमी नसतात त्यावेळेला मी एका वेगळ्या भूमिकेत असते. त्यावेळेला मी आयदर कोर्ट किंवा पोलीस स्टेशन हे इथेच असते. सो मला असं वाटतं की ही एक अगदीच वेगळी फेज आहे माझ्या लाईफची आणि ती अक्षता फार वेगळी असते. कारण अरे इतके भीषण प्रसंग येतात ना आमच्यासमोर की कुत्र्या मांजरांचे रेप होतात, ॲसिड फेकलं जातं त्यांच्यावर किंवा त्यांना कापलं जातं. का तर तो कुत्रा भुंकला. अरे तो कुत्रा आहे, तो भुंकणारच आहे. ती मांजर आहे, ती कुठेतरी कुठेही तुमच्या घराखाली बसली, गाडीखाली बसली. काय लोकांना कसला इतका राग येतो मला कळतच नाही. परवाच्या दिवशी एक कुठेतरी बांद्रा साईडला एक विक्षिप्त माणूस आहे म्हणे, तो सगळ्या मांजरांची शेपटी कापत फिरतो. का काय त्यांना मिळतं मला माहीत नाही. आणि आपला लॉ सुद्धा आपल्या भारताचा इतका आता तो कुठे कुठे मला असं वाटतं जरा बदल घडतोय त्यात. पण अरे जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जातो ना त्यावेळेला कमीत कमी 7-8 तास आम्ही तिकडे बसतो. का तर सर FIR करा, त्यांचाही जीव आहे, तोही महत्त्वाचा आहे. आणि टेबल जामीन आधी 50 रुपये होती फक्त, लिटरली 50 रुपये. आज जर तुम्ही एका माणसाला उडवलं आणि पुढे गेलात तर तुम्ही आयुष्यभर जेलमध्ये सडता. पण जर तुम्ही एका प्राण्याला उडवलं तर तुम्हाला आधी तर 50 रुपये होते, आता तर म्हणजे ते ठीक आहे तरी 1000, 2000, 5000 मॅक्स टू मॅक्स तुम्ही भरता आणि तुम्ही सुटता. आणि तो माणूस बाहेर जाऊन परत तेच करतो. का तर मैं तो छूट गया यार, मग तो बाहेर जाऊन परत तेच करतो. सो मला असं वाटतं तुमच्या माध्यमातून मला खरंच सांगावं असं वाटतं की प्लीज प्लीज आपला लॉ तेवढा तगडा करा प्राण्यांसाठी, कारण आम्ही दिवस रात्र एक करतो. आज माझ्या एरियामध्ये 70 प्राणी आहेत ज्यांचं जेवण मॅनेज मी करते. त्यानंतर त्यांचं लागणं खुपणं, प्रत्येक प्राण्याची नसबंदी होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आज ज्या वेळेला आम्ही हे सगळं करतो त्यावेळेला आमच्यावरती काय ओढवतो नाही आमचं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आणि मी असं नाही म्हणणार अजिबात की प्रत्येकानेच हे करावं. तुमच्या आतमध्ये ती जर भावना असेल, तुम्ही फक्त 2 बिस्किटं खायला घाला ना त्या प्राण्याला, किंवा एक चतकोर पोळी जर असेल ना घरात, भात असेल तर तो घाला. पण तो प्राणी ना तितकंच लक्षात ठेवेल आणि परत तुमच्याकडे येईल. जितकं म्हणजे माणसंही नाही देत ना प्रेम म्हणा किंवा काहीही, माणसंही आपल्या वेळेला उभी नाही राहत, पण हे प्राणी उभे राहतात असं मला वाटतं. आणि इन केस जर तुम्हाला ह्या सगळ्याचा वेळ मिळत नसेल तर आपली जी काही कमाई होत असेल ना, भले तुम्ही 1000 रुपये कमवा, पण त्यातले 20 रुपये ना त्या प्राण्यांसाठी ठेवा असं मला वाटतं. म्हणजे लॉकडाऊनचा काळ लिटरली असा होता की मी एकही दिवस घरात नव्हते, एकही दिवस. मी सतत बाहेर होते. रोज माझ्या घरात एक प्राणी यायचा, रोज. म्हणजे राईट फ्रॉम ईगल वगैरे असेही प्राणी मी रेस्क्यू केलेत. घुबड आणलंय मी घरात, कबुतरं आणली आहेत, कुत्रे मांजरी आणले. एका मांजराला तर वरून 7व्या मजल्यावरनं फेकलं होतं कोणीतरी, त्याचं अख्खं डोकं फुटलं होतं आणि हे सगळं बाहेर आलं होतं. आणि कळत नाही रे की कसं जगवावं त्यांना. आणि ते इतक्या आशेने बघत असतात ना की आमची काय चूक होती. आता मला माहीत नाही कोणी याच्यावरती विश्वास ठेवतं की नाही, पण टेलिपॅथी कम्युनिकेशन हा एक प्रकार असतो जो आम्ही करतो, मेडिटेट करतो त्यांच्याशी बोलण्याचा. तुम्ही झाडांशी प्राण्यांशी बोलू शकता, हे ह्याच्यावरती माझा आधी विश्वास नव्हता, पण मी शिकले आणि ते खरंच घडलं. सो ते जेव्हा आम्ही करतो ना तेव्हा प्रत्येक प्राण्याचा एकच प्रश्न असतो की आमची काय चूक होती, आणि त्यांना तुम्ही काय उत्तर देणार. त्यांच्या डोळ्यातले भाव बघूनच मी मरते रे त्यावेळेला. काय करावं, पैशापरी पैसा आपण कितीही ओतला तरी त्याला ते जे काही गोथरू करते त्याच्या ज्या भावना आहेत त्या नाही आपण समजू शकत रे. खूप खूप त्रास होतो, खूप त्रास होतो.
मला असं वाटतं की तुम्ही सोपी वाट निवडलीत की फारसे काही खड्डे-खुड्डे ठेचा खळगा तुमच्या आयुष्यात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही एखादी अवघड वाट निवडता तेव्हा जरूर आणि जरूर तुम्ही पडणार, आपटणार, लागणार आणि ते लागलेलं घेऊनच जर तुम्ही पुढे गेलात तर जास्त मजा येते मला असं वाटतं की जगायला. तसंच या पात्राच्याही आयुष्यात आहे असं मला वाटतं की वस्तीत राहणारा, ॲज I mention की वस्तीत राहणारा सर्वसाधारण मुलगा आहे, पण त्यांनी निवडलेली वाट ही काही सर्वसाधारण नाही आहे. आणि मग त्या वाटेत भले मोठे दगड येत आहेत, तो पडतोय, तो कष्ट करतोय, तो कसंबसं उभं राहायचा प्रयत्न करतोय, तो कुटुंबाला सांभाळतोय आणि मग त्या खास खळग्यातून हळूहळू पुढे जात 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 तो एका पॉईंटला पोहोचतोय. What is that point? त्यासाठी तुम्हाला 10 मेला अप्सरा बघावा लागेल.
आणि जाता जाता एका वाक्यात आमच्या प्रेक्षकांसाठी की अप्सरा हा सिनेमा का बघावा, एका वाक्यात.
जसं की सगळ्यांनी सगळं सांगितलं ऑलमोस्ट, पण याच्यात रोमॅन्स आहे तुम्हाला बघण्यासाठी, पॉलिटिक्स आहे, फ्रेंडशिप आहे, खूप सारे असे रिलेशन्स आहे जे तुम्ही I think मला वाटतं इमॅजिन करू शकतात किंवा तुम्ही ते वाटेन की हां, हे माझ्या लाईफमध्ये पण असं होतं. आणि गाणी खूप सुंदर आहे जे मंगेश कांगणे सरांनी लिहिली, खूप सुंदर कंपोज केली आहे त्यांनी, खूप कॅची सॉंग्स आहे. सो नक्की या, बघा तुम्ही 10 मेला अप्सरा आमचा मूवी. Thank you.
एका वाक्यात सांगितलं होतं त्यांनी, त्याच्यामुळे आता मी काय बोलावं हा प्रश्न आहे. पण रिअलिस्टिक सिनेमा बनवायचा आम्ही प्रयत्न केला आहे, खूप खरं खरा अभिनय करायचा प्रयत्न केला आहे, खूप मनापासून प्रयत्न केलेत.
आणि you name it, आमच्याकडे सगळं आहे. फाईट सिक्वेन्सेस आहेत, सगळं आहे, सगळं आहे. इमोशन्सची गंमत आहे, नात्यांची गोष्ट आहे. बापाचं मुलाबरोबर, आईचं मुलीबरोबर, भावाचं बहिणीबरोबर, मित्राचं मित्राबरोबर, अशी खूप नाती आहे आणि खूप खूप कमाल सिनेमा आहे. आम्हाला करताना फार मजा आली आणि तुम्हाला पाहतानाही तितकीच मजा येईल याची मी खात्री देतो. नक्की बघा 10 मेला अप्सरा.
एकदम झाला. <laughs> हा सुयश जे बोलला तेच माझं म्हणणं आहे, फक्त त्यात एक वाक्य ॲड करतो की मला आणखी निगेटिव्ह रोल मिळावे म्हणून तुम्ही प्लीज तुम्ही बघा.
आपल्या ताटात कसं भाजी, पोळी, भात, आमटी, लोणचं हे सगळं खाताना कशी मजा येते ना, तसंच ही मेजवानी घेऊन आम्ही येतोय 10 तारखेला तुमच्यासमोर. त्यामुळे आमचा चित्रपट अप्सरा हा नक्की बघा, तुम्हाला ही थाळी चाखायला नक्की आवडेल.
मी जरा वेगळं बोलतो नाही का, फक्त इमोशन्स आणि इमोशन्स आणि इमोशन्स, हे फक्त फिल्म नाही, फक्त इमोशन्स. म्हणून तुम्ही ही फिल्म बघा 10 मेला.